jalgaon म्हणजे सुवर्णनगरी. इथं स्थानिक कारागिरांसह बंगाली, राजस्थानी असे सुमारे सहा हजारांहून अधिक कारागीर आपली उपजीविका भागवतात. याच व्यवसायातला शेवटचा घटक म्हणजे गटारातून सोनं शोधणारे हे तरुण. नाली, नालीतील चिखल, चिखलातून सोनं आणि सोन्यावर चालणारा संसार या जीवनचक्रात अडकलेला हा समाज शिक्षण, आरोग्य आणि विकासापासून कोसो दूर आहे.
यो जो हाथ में जो सोना लगता है, पैरों में जो लगता है, वो जाकर के नालियों में गिर जाता है. फिर ये लोग मेहनत करके वहाँ से वो निकालते हैं.
jalgaon शहरात या समाजातील शेकडो तरुण आपल्या घराण्याचा हा परंपरागत व्यवसाय चालवत आहेत. त्यांना झारेकरी असंही म्हटलं जातं. या झारेकऱ्यांची गटारातून सोनं शोधण्याची किमयाही अनोखी आहे.
गटर झाडणं, त्याच्यातून माती काढणं, तगारीमध्ये गाळणं, त्याला तगारीतून गाळून बारीक तिचा अजून बारीक भुगा निघतो, त्या बारीक भुग्यामध्ये त्याला तेजाबमध्ये जाळणं, जाळल्याच्या नंतर त्याला पारा घासून त्याची गोळी बनवणं. मग गोळी जर गोळीवर पद्धत राहते, ती गोळी बनली मग त्या पद्धतीनं आम्हाला ते पैसे भेटते, रोजदारी भेटते.
दिवसभरात अर्धा ते अर्धा ग्रॅम सोन्याची कमाई होते. शेवटी हा सगळा नशिबाचाच खेळ. आलेलं सोनं सराफी दुकानात विकून किमान सत्तर ऐंशी रुपये मिळतात. त्यावरच संसाराचा गाडा ओढावा लागतो असं हे झारेकरी सांगतात.
आम्ही बचपनापासून या धंद्यामध्ये, तरी बी आम्हाला आता तीस पस्तीस वर्ष राहिला कामाला, त्याच्यामुळे आम्ही हे काम करू राहिले. केव्हा केव्हा मग शंभर दोनशे तीनशेचंही भेटून जातं, चारशे पाचशे रुपये बी रोज पडून जातं. म्हणजे कसं आहे, कामाला लागलं तर भेटून जातं, नाही काम लागलं तर मग घरी वापस जाणं पडतं.
जीवनात एखाद्या अपयशानं खचून जाणाऱ्यांना हे कष्टकरी झारेकरी म्हणजे एक उत्तम उदाहरण आहे. कॅमेरामन संजय जुमनाकेसह मिलिंद वानखेडे, saam Marathi, jalgaon.